शासकीय रुग्णालयातील कान नाक घसा विभागात एका चौसष्ट वर्षीय वृद्धाच्या अन्ननलिकेत अडकलेल्या माशाचा काटा काढून त्याला जीवनदान देण्यात येथील डॉक्टरांना यश आलंय.
घाटी रुग्णालयातील कान नाक घसा विभागामध्ये सकाळी साडेबारा वाजता जुना मोंढा भागातील एका चौसष्ट वर्षीय वृद्धाच्या घशात माशाचा काटा अडकला म्हणून त्यांना अत्यावस्थ अवस्थेत वार्ड क्रमांक चौदा मध्ये दाखल करण्यात आले होते. यावेळी कान नाक घसा विभाग प्रमुख डॉक्टर सुनील देशमुख यांनी त्वरित रुग्णाची तपासणी करून शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांची शस्त्रक्रिया भूलशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर गायत्री तडवळकर आणि डॉक्टर अर्चना जाधव यांच्या मदतीने करण्यात आली. हा माशाचा काटा दुर्बीनद्वारे काढून रुग्णास जीवदान देण्यात आले. या कामी रुग्णालय अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांचे मार्गदर्शन लाभले. Doctor Sonali Jatale, doctor Adib, doctor Vivek, doctor Asholani, O T incharge Shrimati Ashwini आणि जालिंदर यांच्यासह कर्मचाऱ्यांनी मोलाची मदत केली असून सध्या रुग्ण ठणठणीत आहे.